एक सात्विक बाप आहे व त्यास चार मुलं आहेत. नियमानुसार ती चारही मुलं सात्विक निघावीत, परंतु कधीकधी असं घडत नाही. काही मुलं सात्विक, काही राजस, तर काही तामस निघतात. असे का होते? तर याचे प्रमुख कारण मायबापाने आपली मिलनाची वेळ सांभाळलेली नसते. याची साक्ष तुकोबाराय देतात. महाराज लिहित आहेत, भेसळीचे वीर्य वाया वायचाळा, मायबापे वेळा नाही सांभाळिली. म्हणून आपल्या पोटी सात्विक सर्वगुण संपन्न संतान यावी असे जर वाटत असेल तर पती पत्नीने आपल्या मिलनाची वेळ जरूर सांभाळावी. पती पत्नीने एकादशी, अमावस्या, पौर्णिमा, स्वाती नक्षत्र व दिवसा भोग घेऊ नये. भोग फक्त रात्रीच 9 ते 3 या वेळेतच घ्यावा. पोटी सात्विक संतान येईल असे नाथ महाराज भागवतात सांगतात. तात्पर्य, मायबापाने जर आपल्या मिलनाची वेळ पाळली नाही तर मायबाप सात्विक असूनही पोटी वाईट संतान येईल याची जाणीव प्रत्येक मायबापाने असू द्यावी. रावणाचे वडील एक ऋषी होते, परंतु आपल्या पत्नीच्या आग्रहास्तव रावणाच्या वडिलाने आपल्या पत्नीसोबत दिवसा भोग घेतला. परिणाम, पोटी रावणासारखा दुष्ट मुलगा आला. म्हणून पती पत्नीने आपल्या मिलनाची वेळ जरूर पाळावी, पोटी सात्विक संतान येईल. जय श्रीकृष्ण.